अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
अयो आली आली आईच्या गावात तिकडं कोण नाही ना इथं बाहेर बाहेर घरातलं. अयो दगडी सुद्धा गावाना ते. अयो आली. अयो बस इथंच बांधा लागला. अयो आईच्या गावात तिकडं व्हायची चडीतच. मरणाचा फोक लागला बॅग. आ दगडी कुठे गेलं? झालं बाबा एकदाच. हा यायला पार फेस ना फेस पाडलाय. पॅन्ट भरली नाही ना माझी. हा नाही नाही. होय हो हो असलं कुठं लागा जुलाब असतं तर होय. यायला हा बेकार. हा ओ परत अयो अयो आता दगड. आयो आय, परत आले परत आले. एक पाय भरला इथं. ओ आ, आ, ओ. आईला मरणाचा फेस पडला. नाही भरली काय त्याच्या आईला माझं बी डोकं कुशाला मला जुलाब लागलं ते आणि पांढरे कपडे घातले ते. मागणं जर एखादा पिवळा डाग जर पडला गावातली म्हणते पेंटीत हाकतोय काय. अयो आता मरणाचा पेकाळ हो गड्या. हे आख्या जन्मात मला कधी असलं जुलाब लागलं नाही तर.
नाही ह्याला डबलची अंडर पॅन्ट चढवाय पाहिजे. होय हो.
त्याला काय ग्रामपंचायतला सांगून बी ह्या रस्त्याचं काय काम केलं नाही यांनी. सगळा चिखल ना चिखल होतोय पावसात.
नमस्कार पाटील.
नमस्कार. काय भानगड आहे, कुठं होता इतके दिवस?
कुठं तवा हितच आहे की पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाला हिथंच आहे. घरात काय करत होता इतके दिवस?
तुम्हाला सांगायचं पाटील, माझी लय बेजारी होऊन बसली बघा.
का बरं?
तुम्हाला सांगतो पाटील, काय खाल्लं पिल्लं की मागणं मोहरून नुसतं बाहेर फेकतं या, नुसतं बाथरूम घर घर बाथरूम एवढं शालपट चाललं ते बघा.
हम्म. हे असला कसला आजार आहे?
आता काय अहो पंधरा पंधरा दिवस, अहो एक दोन दिवस मी म्हणतो ठीक आहे की, पण असला वय हे लांबलं चुकच फोक लागतोय नुसता.
बर. अरे बापरे,
बेजारीच करून टाकली माझी,
अरे अवघडच झालं मग तर.
बेकार झाले बेकार.
मग दवाखाना करायचा.
हम्म, पाटील आता काय तुम्हाला सांगू, मरणाचं दवाखाना करून किकलोय मी, फरकच पडाना कसलाच.
नाही पण काय म्हण बरं का, तुम्ही दोघ जण भाऊ भाऊ आहे ना, नुसतं त्या पैशाकडे बघून राहता. त्या पैशाचा जीवासाठी त्या पैशाचा वापर बी झाला पाहिजे. हा,
अव पाण्यासारखा पैसा घालावला पण नुसतं पाणीच बाहेर पडतंय. काय करू आता मी, तुम्हीच सांगा आता.
व्हायला अवघडच आहे मग.
लय लय अवघड झाले.
व्हायला मला तर जरा थोडं वेगळंच वाटतंय बरं का.
काय
आता तू तर म्हणतोय दवाखाना बी केला, पैसे भरपूर घालवलं दवाखान्याला आणि फरक तर काहीच नाही.
लय केला दवाखाना, मरणाचं घालावलं पैसे बी, काहीच नाही तर.
आयला मग थोडं वेगळंच वाटतंय बा मला तर.
काय मरणार बिरणार नाही ना?
नाही मरायचा विषय नाही बरं का, पण काय होतं आता एवढा खर्च हे सगळं केलं, काय फरक पडा नाही.
मग केलंय की.
बरोबर आहे.
हो.
मग कोणी काय करणी बिरणी तर केलं नाही तुमच्या?
करणे म्हणजे
हा, आता करणी म्हणजे माहीत नाही वय. हा,
करणे बर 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 बर. आता हे नवीनच कसला आजार आला करणीचा?
अहो आजार नाही राव हा.
मग
अहो लोक करणी करतात, कोणाला बघवत नसलं का नाही तर करणी करतात.
हा
मला तर वाटतं हाच प्रकार झाला असेल. आता ते खाल्लं की मागणी पुढणी बाहेर फेकतंय म्हणल्यावर हे जरा थोडं अगदी बरोबर आहे.
तुझ्या मग बाहेर वाशाचा प्रकार. अगो बया, अहो पण मी कोणाचं वाईट केलंय लोकांना माझ्यावर लिंबू फेकायला?
आता काय तुम्ही दोघ जण भाऊ भाऊ आहे, काय कोणाचं सांगता येतंय? हा
गावलंय नास कापलं.
हा हाय बरं का.
भगवान आम्हा भाऊभावाची प्रगती शंभर टक्के कोणीतरी करणीच केली असेल, पण त्याला पर्याय काय करावा लागलो?
नाही नाही पण बरं का मॉन्टी, तुम्ही तसं तसं म्हणतोय ना तू, पण आतापर्यंत असा प्रकार कधी घडला नाही ना गावात.
हा ना तेच ना.
पंधरा पंधरा दिवस कुठं फोक लागतोय तवा?
नाही नाही नाही, ही अं, तुमचा करणीचा म्हणतोय मी गावात.
हा तेच की हो.
आप आता गावात तर काय कोण सांगता येत नाही बरं का असं कर करल म्हणून, पण काय सांगता येतंय कोणाचं.
हा काय कोणाच्या पोटातलं घेतलंय आपण तरी?
आता तुम्ही कसं झालंय, पहिला एकटा सान्यात होता, आता दोघं भाऊ आलाय,
हो दोघं भाऊ आलोया
काय सांगता येतंय कोणाला का अं, बघावतंय ना बघावतंय, करल बी कोण.
करू शकतो अहो, पण ह्याच्या पर्याय काय काढू ती सांगा मला आता.
याला पर्याय आहे बरं का एक, आपल्या शेजारच्या गावात मी ऐकून आहे एक अं, महाराज आहे.
हा हा महाराज आहे तर झाली माहित का?
हा हा जालिम आहे आणि बऱ्यापैकी बघतोय.
बर
तर अं, जाऊ आपण त्याच्याकडे उद्या परवा.
नक्की का?
हा, तुला कधी वेळ आहे?
मला कधी तुम्ही दुपारनं म्हटलं तरी तुम्ही, माझं काय नाही, चालतंय जाऊन.
चालतंय, जाऊन येऊ त्याच्याकडं. काय होतंय, जा ये, जा जा लवकर जा.
अहो आलीच आलीच. थांबा थांबा, आईला हे बघा माझं हे असली बॉम्ब होऊन बसली. बर पाटील जाऊ का मी?
हा,
ओ
ह्याला ह्याला घेऊनच जायला लागल, त्याशिवाय जमणार नाही.
अगं
त्या सण्याचा भाऊ लयच हुबला खाया.
लय गावाची घाण केली बाया.
आ बांधाव लय घाण केली त्याने.
हा बाया, कोण किरडीवाला पादून गेला कोणाला ठाव.
हो बाया, कोण वास तर लय घाण येतोय त्या सण्याचा भाऊ असं. जेवला का नाही?
ए म्हातारे हो, ए म्हातारे, अग ते दिवशी तुझ्या म्हाताऱ्याला जुलाब लागलं तेव्हा काय औषध दिलं होतं ग
जेवलो की बाया. दवाखान्यात नेलं होतं
दवाखान्यात? कुठल्या गुरांच्या का माणसाच्या?
माणसाच्या.
ए जायला मी बी माणसा दवाखान्यात जातो बरं का, पण मला फरकच पडना.
मग करायचं काय तरी इलाज.
आता काय करू? आता एक काम करतो, जनावराच्या दवाखान्यात जातो, त्याशिवाय इलाज व्हायचा नाही.
हा
अग म्हातारे तुला सांग, हो आली, थांब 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 थांब, तुला सांगतो दर पाच मिनिटाला नुसता फोक लागतो, नुसता फोक.
जा बाबा.
काहीतरी आयुर्वेदिक उपाय सांगाड्या मला.
आता काय सांगू बाबा आयुर्वेदिक उपाय तुला. हा मग काय
हा तो आम्हाला सांगते होय, म्हाताऱ्याला गपचूप लागा दोन दोन फोग देऊन नेऊन देत होते घरात, तेव्हा म्हाताऱ्याला चालत होत. तसला सांग की उपाय, ना तर ती दोन फोग मला बी आणून.
बरं आण बाबा तुला बी कर उपाय.
काय सांगू तुला, दोन फुग्यानं ते राहतंय होय माझं.
मग एक एक ड्रम आणायचा का ड्रम?
हम्म इड आहे काय? ओ आलं आलं आलं. ए जाऊ का म्हातारे? अयो.
चला, आपला धंद्याचा टायमिंग झाला आता. श्रावण बी संपलाय आणि एखादा बकरा गावलाच पाहिजे. संध्याकाळची व्यवस्था झाली पाहिजे. माझा मित्राचा बी आणि माझा बी. चला, तर मला कोण बघत तर नाही ना? नाही बघत. ओ या कस्टमर आलंय वाटतो. हो हो, संध्याकाळची व्यवस्था झाली पाहिजे.
पाटील, तुम्ही राव वाट सोडून परात आणलंय काय? मागचा कसूर काढायचा विचार नाही ना?
हे काय इथं जवळ आहे.
कशाचं जवळ आहे राव, जवळ आहे जवळ आहे करून पाराव तुम्ही मला वाटणं चेहऱ्याला का नाही लावलं?
अरे मोंटी, काय झालंय माहिती आहे का, आता गाडीसारखा रस्ता आहे का? नाही तर गाडीवर चालू असतो आपण.
नाही. बरं ऐका की, तुमच्याकडं दाव बिव आहे का एखादा शिल्लक?
हा आता दावं कशाला,
अहो सारखं खाली येतंय खाली येतंय वाज, हे तर पोट बांधतो की म्हणजे वरची वर आणलोय पोटात कळी ते.
रुमाल बिमाल नाही, रुमालाने बांधायचं
आम्ही ना रुमाल कधी वापर करगोटा तोडून देता कमरेचा.
नाही. रुमाल देतो तुला. ह्याला रुमाल बी आहे का नाही काय माहिती.
बघा बरं राव, राव लय लय बेकारी झाली माझी. धरा हे दोन मिनिटं.
ह्याच्यात काय आणलंय?
आ हाय त्याच्यात वाज मटेरियल
तयारीतच आलाय की चांगलं
पण तयारीत आपण तयारीतच असतोय. हे धरा प्या का वाळतो धरा वाज माग गाठ देता का?
चांगलं चांगलं पॅकावळ. हा हे धर,
हा द्या. हा जोरात,
जोरात बांधतो.
हा
हे शर्ट त्याच्या आईला मध्येच येतो या.
जोरात. बरं का पाटील, उभ्या जन्मात मला राव कधी असलं दुखणं नाही तर आयुष्यभर तुम्हाला सांगतो इतकी माझी बेजारी गेली नाही.
हा हा हा
आला आला खाली सरा लागलं, खाली वर दाबा, वाज पॅक करा, वाज वाज करा पॅक राव, लय बेकार व्हायला लागली बघा.
हा आईला आता अवघड झालं गाड्या. बस का
हा हा
आईला चेडीत बिडीत हागायचा त्याच्या आईला अवघडच आहे राव.
हा आता काय, आता मी मुद्दाम करतोय का पाटील?
हा चल जवळ आलंय आता.
मी काय म्हणतोय, ह्या चिचाच्या मागं जाऊन येऊ का वायस मोकळा होऊन?
थोड्यासाठी थोडं राहिलंय अंतर.
तुम्ही माझी चिडीतच करणार आहे.
नाही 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 चढीत होत, थोडं आवळून धर.
धरले आवळून, चला पटापटा व्हायच.
चल.
पाटील साहेब आज माझ्याकडं
अहो पाटलाची कुत्री इली आणि तिला चार पिलं झाली ती त्यांची नावं ठेवायसाठी तुमच्या पाशी आलोय. अहो माणसाला काय दुखणं झालं तर तुमच्या पाशी येतं का नाही?
येत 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 यायलाच पाहिजे.
मग पाटलांनी यावं का नाही?
काय झालंय बरं का महाराज, तो माझा खास जोडीदार आहे, त्याचा असा प्रॉब्लेम झालाय की त्याने खाल्लं की पचत नाही.
बर. पचत नाही,
अहो मागणी पुण्य फेकताय बाहेर.
फोकस लागतोय, फोकस असा वाहतंय पाणी नुसतं वाहतंय.
मागणं फेकतोय आणि पुढं फेकतोय.
हा
गटरी कशी वाहते तसं पाणी वाहतंय.
अंबाटसा.
धर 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 धर. आणला का दक्षिणा आणला?
हे काय दक्षिणा घ्या तुमची.
ठेवा ठेवा ठेवा.
आणि बरं का महाराज, सगळं केलंय, दवाखाना केल्या, सगळं केलंय, फरक काय पडाना, म्हणून तुमच्याकडे आणलाय. माणूस महागारी व्यवस्थित गेला पाहिजे.
अरे वास कसला येतो असला?
अहो त्या वासासाठी तर आणलाय त्याला.
बरं झालं, नाहीतर ह्याच्या वा असल्या वासाने आहे ना अजून आठ दहा लोक रोजची मिली असती. बरं झालं तुम्ही वेळेत आणला.
बरं का महाराज, आम्हाला ती वासन व्हायना म्हणून घेऊन आलोय.
जायला घेऊन जा, घेऊन जा, बघू काय असेल ते.
बघा बघा त्याच्याकडे बघा, तेवढं तेवढं करा,
नाही नाही बघा माझ्याकडे बघा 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 माझ्याकडे बघा, लवकर बघा.
काय असेल ते करून टाका.
तु तुला दक्षिणा द्यावा लागेल
नाही नाही देतो की, काय काळजी करू नका,
पाटील.
ऐका ना, तुम्ही आहे ना किती पैसे जाऊ द्या, दक्षिणाचा तुम्ही विषय घेऊ नका, काय लागतील तेवढे पैसे मी देतो, त्यांना नाही दिलं तरी.
काय टेन्शन घेऊ नका. तुम्हाला काय लागतील ते बी पाटील देते ना, मला काय लागतील ते बी पाटील देते, पण माझा तेवढा इलाज करा.
जा जा लवकर घेऊन जाओ.
बघा तेवढं बघा काय आहे ते, काय झालंय ते तरी सांगा आम्हाला.
बालका
अहो
बाल
शोगा या असा माझ्या अंगाला कोण झटले की प्रेशरच सहन होत नाही परत.
पाटील साहेब, ह्याला ह्याच्या शेजा पाजारीने आहे ना मित्रांनी ह्याला करणी केली, करणी.
मला शेजा पाजार आहे ना पाटील, एवढं नासका असाल असं वाटलं नाही
हो. आणि ह्याच्या
हो अहो, काय राव बोलताय तुम्ही?
राव. तुम्ही शेजा पाजारी माझं तर तुम्हीच आहे की, तुम्ही मला करणी केली आयुष्यपद. मी तुम्हाला सांगतो राव, काय तुमच्या मी वाल्या पाचोळ्या पादीला कुशाल मला राव करणी तुम्ही केली.
ऐक की मोंटे, ऐक जरा.
अहो काय काय जर राहिला तर तुम्ही राव कुशाल मला करण्या करताय म्हणजे.
अहो, ऐकतील का नाही आमचं?
अहो काय ऐकू काय कान इटलं माझं राव. साक्षात महाराजांना सांगितलं की शेजाऱ्यानं करणे, तुम्ही करणे वाटलं नव्हतं राव. काय मी तुमचं घोडं मारलं होतं. हा
आपण मोंटे ऐकून तरी गेला जरा थोडं. हा
काय काय सारखं आलो.
आणि तुझ्या नावाने तुला करणी केलेली आहे ना, तुझ्या नावाने झाडाला खेळा मारला आहे.
काय राव पाटील, बरं तुम्हाला माझ्या नावानं झाडाला खेळ मारायला सुचलं. हा काय तुमचं मला सांगा, काय तुमच्या घरी येऊन मी काय तुमचं काय दहा पाच रुपये नेलं ते का, काय तुमच्या घरी चोरे केले ते, काय केलंय?
अरे बाबा मी नाही काय केलं,
मग झाडाला खेळ कुणा मारलं?
आता मला माहित आहे का?
कुशालराव आव महाराज कुठे बोलतो ते का?
नाही नाही, मला भगवाना तुझं म्हणून लका मी तुला महाराजाकडे आणलंय.
हा बरोबर आहे. माझी न माझ्या भावाची प्रगती झालेली तुम्हाला भगवान आहे म्हणून आमच्या नावानं झाडाला खेळ मारलं तुम्ही.
लका मोंटे, ए ऐक माझं, अरे एवढसा तुझा भाऊ होता तेव्हापासून मी त्याला सांभाळलाय, तो माझ्यावर आरोप करतो का?
बरोबर आहे ना. आता माझा भाऊ मोहर चालला ते भगवाना म्हणून तुम्ही झाडाला खेळ मारत बसला.
काय मोंटेला का बोलतोय? हा
आणि हो बालका, ती खेळा काढायला इथं दान द्यावं लागेल तुला.
हा नाही नाही, मी दान देतो की, नाही काय अडचण.
तुझं
आपल्याला चार पोती झाली ती बाजरीची आता काय तुम्हाला धान्य पाहिजे ते सगळं देतो मी.
तुझं काम झालं असं समज.
झालं का?
बरं का महाराज, हे माझ्यावर लय मोठा आरोप झालाय आता, बरोबर आहे? ह्याचं आहे ना निवारण झालंच पाहिजे. ते बाकीचं काय सांगू नका, पैसे काय जायच्या तेवढं जाऊ द्या, पण ते कोणी खिळा मारलाय ना ते आपल्याला हुडकूनच काढायचं आहे.
पाटील, मला तर इथं दिसतंय, हे तर बरोबर आहे. त्याचा इलाज होऊन जाईल. जायला घेऊन जावा, घेऊन जावा.
जातो घेऊन, तुम्ही नका काळजी करू त्याचे, पण ते निवारण करा बरं का त्याचं.
हो हो, अंधार पडायच्या अगोदर लवकर घेऊन जावा.
हा आयला मलाच भ्या वाटायला लागलं ह्याला न्यायचं.
जा जा जा, घेऊन जावा तुम्ही जा.
ए चल बाबा,
आणि येताना दक्षिणा घेऊन या.
अहो सगळं आणतो राव, करू त्याची.
भरपूर आणा.
आयला रे काय खरं नाही बाबा.
जावा जावा.
अरे चल की.
आलो आलो.
झालं बळीचं बकर दोन तर झालं, आपलं काम झालं. बस दिली मिरची लावून. वा.
या बघा पाटील, एकाच भाषेत सांगतोय, खरं खरं काय असेल ते सांगा, नाहीतर मी बघा उलट्या पाकाचा कोंबडा आणि उलटा नारळ फोडणार आहे. परत जर तुम्हाला ढंडायला लागली तर एक सबूत देखील बोलून देणार नाही.
अरे राव डोक्याला हिडाकच झालोय माझ्या. हा म्हणजे तुला त्रास होतोय म्हणून मी त्या देवऋषाकडे घेऊन गेलो आणि तू उलट मलाच म्हणतोय वय.
ना अहो नेलं की देवऋषाकडे, मी कुठं नाही म्हणतोय, पण देवऋषानं काय सांगितलं, शेजारच्यानं झाडाला खिळा ठोकलाय म्हणून. आता माझं शेजारी तुम्ही हाय का नाही सांगा बरं.
चारही बाजूला लोक राहतातच की, कमीच आहे मग
नाही नाही, मला तुमच्यावर संशय येतो या.
काय बोलतो राव. हा
मग ह्याचा सोक्ष मोक्ष लावा काय असेल ती.
सोक्ष मोक्ष तर लावायच लागेल, तू माझ्यावर आरोप केलाय, सोक्ष मोक्ष तर लावायच लागणार आहे.
मग आरोप करेन ना तर काय करेन, पंधरा दिवस झालं मला फोक लागला राव, लोकांचं ऊस ना ऊस पार वास हाणायला लागले की.
नाही ना तुझ्या बाबाला येऊ दे, मग बघू आपण काय करायचं ते.
बघा नाव काढूस तर आला नाही बघा बरं. अहो भाऊ आहे माझा, शंभर वर्ष आयुष्य आहे.
ए, काय रे?
अरे काय लागा तुला सांगतो लागा सण्या लागा, गाव ना गाव माझ्या वाईटावर टपलंय लागा, अक्षरशः लागा माझं वाईट व्हावं मला दंडाय लागावं म्हणून लागा लिंबाला खेळा ठोकला माणसानं लिंबाला. आणि लागा पंधरा दिवस झाले लागा मी हागवाने बसलोय लागा, काय एक आहे का दोन दिवस आहे.
लिंबाला.
बरं का सन्या, आता एक महत्वाचं काम आहे तुझ्याकडं.
हा. काय?
आता गावात पहिल्यांदाच अशी घटना घडली की तुझ्या भावाच्या नावावरती नावाला कोणीतरी करणी केली तुझ्या नावा भावात.
हा अहो ती घटना घडली असती तर चालली असती, पण घटना माझ्या भावाबर घडली. ही घटना लय मोठी घटना आहे अण्णा.
अरे म्हणूनच तुला सांगतोय की आपल्या गावात दोन तीनच बागायतदार आहेत.
हा हा
त्या दोन तीन बागायतदारापैकी एक जणाने रानात त्याच्या झाडाला खिळा ठोकला ह्यांच्या नावचा.
हा
आता ते तुला शोधून काढायचंय.
आईला रानात खेळ ठोकलाय का? झाडाला ठोकलाय. आईला अगोदर तरी आयुष्य माझं चांगलं होतं. अगोदर फक्त अण्णाचा त्रास होता, आता त्या बायकोचा पण डोक्याला त्रास आहे.
आईला गवत लय वाढलंय गाड्यांना. काल काढ म्हणलं होतं, आगाड्यानं हराळी बी चांगली आली. आईला ही ऊस खाल्ला का काय कोणी गुरांनी? आज जरा फेरफटका मारावाच लागेल. ही गड्यांचं बी काय रानात लक्ष नाही नीट. आईला तो बॅग कुठंतरी अडकवतो जरा बॅग.
डोकं नुसतं ठाण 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 ठाण. त्याच्या आईला काय करताय सरपंच ठाण ठाण तिकडं? हा काय झाड तोडताय काय तुम्ही? खायला अवघड आहे राव, झाडं लावली पाहिजेत तुम्ही. गावचा सरपंच गावातली झाडं तोडायला लागला तर कसं व्हायचं गावाचं? आयला तरी आमचा अण्णा म्हणतातच झाडं लावा झाडं जगवा. हा आणि गावचा सरपंच असून झाडं तोडताय तुम्ही? जाऊ द्या, मी टेन्शन मध्ये, मला घरचं टेन्शन आहे. नाहीतर ना तुम्हाला चांगलं शिक्षण दिलं असतं मी. झाडं तोडायची का लावायची? जाळ हो द्या तुमचा, झाडं तोडा नाही तर काही पण तोडा. सरपंचाला फोन करा पाठदिशी.
अरे काही तर तुझ्या भावाचं झालंय काय आणि तुला लका त्या सरपंचाचं पडलंय काय? आता सरपंच येऊन माझं जुलाब थांबवणार आहे का?
अरे तू जरा आकलीत जरा फरक आहे का रे तुझ्या? सारखं वाटा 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 करतय गिन्हाण गेलेल्या. हा त्याच्यामुळेच अशी दलिद्री महाग लागते तुझ्या काळ तोंड्या. मी तुला म्हणलंय का नाही सरपंचाला येऊ दे इकडं, काहीतरी डोक्यात असेल का नसेल माझ्या? हा
असल तुझा डोक्याने तू हुशार आहे पहिल्यापासून, मला माहित आहे.
हा मग जरा आता शांत बस, सरपंच आल्यावर सगळं कळल. हा हो सरपंचाला फोन करा अण्णा पाठदिशी लवकर.
अहो लावा की राव पाटील राव, काय इथं पार त्याचा एक तर उतावळा जीव झाला. लावा पाटकीरनं
अरे लावतोय की लागा दम बीम आहे का नाही तुम्हाला? हा त्याला का अवघडच आहे लागा तुमचं.
घाला खिशात हात लावा. ते प्रेशर थांबाना ना अवघड आहे बरं का. बघा लावचान बिवचान
अहो लावतो राव, थांबा जरा.
उचलला का?
लावू का नको?
लावा लावा, वाजले का रिंग?
आयला अवघड झालं गाड्या आता.
दे इकडे लावतो फोन दे.
आयला काय लागा मोठ्या, हा
शांत बसा, एक गिन्यान गेलेल्या.
एवढं कुठं असतं का ते?
हॅलो, कुठं आहे सरपंच? सण्या बोलतोय. हा काय बिर्याणी खाताय वय? आयला कावर बिर्याणी खाता राव, आता पार पोट फुटायला लागलं की तुमचं. हा? हा एवढी बिर्याणी खाता वय? अहो तुम्ही बिर्याणी खाल्ली ना आमच्या भावाला जुलाब लागलं की. हा पाठदिशी या इकडे, अण्णांच्या इथं बसलोय. हा काम आहे जरा महत्वाचं गावातलं, या पाठदिशी.
अण्णाने बोलावलंय म्हणाव.
अण्णांनी बोलावले, लवकर या पाठदिशी. हा हा या या या. आलो म्हणते लगेच, आलो म्हणते. तसं सरपंच येतोय बरं का लगेच, पण जरा खोडीलच दिसतंय.
हे बघा पाटील, मला जर न्याय मिळाला नाही का नाही तर आयुष्यपत सांगतोय मी अख्खं गावच पेटवून टाकीन.
आपल्या बापाने लय मोठं कॅ पेट्रोलचं कॅन्ड बिंड नाही आणून ठेवलं घरी, अख्खं गाव पेटवून द्यायला चालला.
लगा तुम्ही दोघ जण भाऊ भाऊ डोक्यावर पडल्यागत नका बोलत जाऊ काही पण.
त्यांनी फक्त डायलॉग मारला, मी तर खरोखरच अख्खं गाव पेटवून दिला अण्णा.
होय म्हणजे तुला मारच खायचा आहे म्हण की.
मग कुणाचा?
कोणाचा म्हणजे आख्या गावाचा.
हायला, आम्ही दोघं भाऊ एकत्र आलो, अख्ख्या गावाला मारील की. हा
होय, आणि दोघाला धरून चोपल्याव.
हा दिवसा चोप चाल की, संध्याकाळी फक्त गावानं झोपू द्या, सपरच पिटवून देतो गावाची.
हा काय
होय
हा
झोपवणार होय
नका.
अगं बाया लय बेकार आहे. हो का आलंच या
नमस्ते पाटील. नमस्ते मेंबर.
नमस्ते.
आयला हे आलेच का? काहीतरी कुठानाच आहे बाबा.
बघितलं का?
जेवताना बोलवलं राव मला, जे हात इथं धरायला या म्हणून पटकन.
अहो कशाला ह्यांच्या नादी लागता राव, ते गाव पेटाची भाषा करायला लागलेत.
हा
हा
अहो मी जेवण करत होतो चांगलं चांगलं, श्रावण संपलाय. हे म्हणला हात धुवायला इथं या अण्णा पाटलांशी, बाबा लयच गंभीर विषय काहीतरी.
ही अण्णा.
काय विषय?
थांबा थांबा थांबा.
ए ही भाऊ दोघं भाऊ आले तर काहीतरी कुठानाच आहे बाबा, यायला अवघड आहे.
अहो काय वास सोडला राव हे घांजार कुठं रे, आयला अवघड
तुम्ही बसलाय आवाज घेत इथं आता.
काय खाऊन आलता मोंट्या?
चाललं
मेंबर तुम्ही बी.
मोंट्या?
अहो, काय दिवसभर हीच तरा चालली माझी.
सरपंच, ही सगळी त्रास, ही इतका वास फक्त तुमच्यामुळे होतोय बर का.
आता मी खा म्हणलं वे याला बाबा, काल श्रावण सुटला असेल ना, शिळापाका खाल्ला असेल म्हणून येतोय असलं.
हा आता नाही म्हणून पडचाल की, नाही म्हणून पडचाल की आता.
काय खाल्लं होतं? हम्म हा
अहो करता वय कुठाने, हा लोकांच्या मागे लावता वय साडेसाती.
काय कुठानं आयला काय कुठानं काय सांगते रे काय पाटील, काय विषय आहे नक्की एवढा मेंबर?
आता. काय तुमच्यावर लय मोठा आबाळ कोसळलंय बरं का. हो का, ही आठ दिवस झाला आजार आहे.
बर
हा आता ही आजारी पडलाय पण ते तुमच्या आबाळ आलंय. आता आता ते तुम्ही निस्तारा काय करायचं ते.
ह्याचा माझा काय संबंध?
नाही नाही, कसं असतं माहितीये का, एखादा माणूस पुढे चालला ना, आता मी सरपंचकीचा फॉर्म भरणारच होतो एवढ्या पंचवार्षिकला, तर लगेच तुम्हाला आता एखादा माणूस पुढे चालला ना तर अशी मागणं काट टोचतात.
हा
त्याच्यामुळे तुम्ही माझ्या भावावर करणी केली वय. हा
काय
म्हणजे
हा
काय
ह्यांना करणी केली का?
मग काय ह्याच माणसाने करणी केली.
ए यार, काय डोक्यावर पैसा पडला का काय?
आयुष्यभर सांगतो पाटील, मी ह्या
पाटील काय विषय आहे तुमच्या माझ्या पाठ्यामाग असला?
थांबा थांबा, ह्याचं ऐकून घेऊ द्या अगोदर.
आयुष्यभर सांगतो पाटील बरं का, आताच्या आता ही मी इथनं निघणार आहे आणि या माणसाच्या नावानं उलटा कोंबड्या पकाचा आणि उलटा नारळ फुटतून नाही जर ह्याला ढाळे बसावला तर आपलं नाव फिरवून ठेवा. चल चलतो.
थांब मोठ्या. पण हो,
ऐक ना ए मोंट्या थांब.
ए यार,
खिळा ठोकला का नाही तुम्ही?
अरे कसला खेळा, कुठं कोणाच्या काय गरज आहे माझी खेळा तुमच्या रानात येऊन ठोकायची?
तुम्ही रानात खिळा ठोकला का नाही फक्त सांगा मला. मला सगळं माहिती आहे, मी माझ्या डोळ्याने बघितलंय.
कोणाच्या रानात? अरे कोणाच्या रानात?
तुमच्या रानात पंधरा दिवसापूर्वी, आठवड्यापूर्वी
कधीचा विषय सांगतोय तू? आयला ठोकला असेल त्यावेळेस का, त्याचा काय विषय इथं?
बघितलं झालं ना कबूल?
ठोकला का नाही? ठोकला का नाही?
आता ठोकला असेल, आता मला तरी काय माहिती ठोकलाय का नाही ठोकलाय ते.
अहो अण्णा पाटील विषय असा होता, अण्णा पाटील विषय असा होता, मेंबर आपल्या रानात तुम्ही त्या दिवशी आला होता.
ते अजून म्हणलाय का ठोकला म्हणून?
एक तर चिखल आहे, पाऊस चांगला झाला आहे आणि एवढं गवत झालंय, एक तर चालाय आहे ना. त्या दिवशी मी फेरफटका मारायला गेलो तर शेजारी त्या राजस्थानांच्या जनावरांनी खाल्ला ऊस. मग मी फेरफटका मारायला गेलो, माझ्या हातात जड बॅग होती, ती ठेवायला कुठं जागा नाही, खाली चिखल, आता अडकवायला बी कुठं जागा नाही. मग पाटील मी एक खिळा ठोकून मी माझी बॅग अडकवली तिथं आणि आतमध्ये फेरफटका मारून होता. त्यात तुझं काय ना मध्ये?
ऐकलं का?
हा
बर, त्यात मग आमचं काही नसेल, मग तुझ्यावर कोणी करणी पण नसेल केली. आता खिळा काय कोण पण ठोकतच की दादा. हा, कोण होता देव देव ऋषी?
अरे पण मॉन्टी, आता मी बी आजारी, माझं डोळं लाल झाल्यात, पाय दुखत्यात, अंग दुखतंय, मग माझ्या बी करणी केली का कोणी?
हे पाटीलच
होय.
काय तुम्ही
नालायक माणूस आहे गावातला.
अरे कशाच काय राव, मी म्हणलं का?
थांबा जरा दोन मिनिटं.
हा मी म्हणलं का?
अहो तुम्ही गावात तुम्ही गावातले किती नालायक माणूस आहे.
काय राव बोलताय, माझ्या आरोप करताय? हा
माझ्या भावाला घेऊन गेला होता त्या भिकार चोर देव ऋषीकडे. हा, आणि तुला तरी अक्कल पाहिजे की असल्या नालायक माणसासोबत तू बघाय गेला, करणी केली. आणि ही असलीच माणसं गावातली. पाटलासोबत आत्ता नाही राहिलो मी. पाच दहा रुपयाला फाडायचं आणि काहीतरी करायचं. चल, ह्यांच्यापाशी थांबण्यात काहीच अर्थ नाही.
थांब थांब थांब.
होय का?
पाटील बघा पीठ खाऊन अवघड.
बर निघायचं बघा गाड्या, लय वास यायला लागलाय.
मेंबर निघू का?
चला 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 चला, हे चक्कर येऊन पडायची वेळ आहे.
चक्कर येऊन पडायची वेळ आली आता.
असला कुठं वास असतोय?
शिळं खाल्लेलं दिसतंय.